अहो कोंबड्याला टाकते ग.
मका
हे तांदूळ आणला पिऊ, तांदूळ आणला को कोंबड्यांना का
करडासनी पूर्ण नानू कोंबड्याला का मका टाका. आत आतमध्ये हे घ्या जा ते कपाटात तिकडे पलीकडल्या जुन्या घरात तांदूळ.
काय ठीक आहे असेल बघ पिवळ्या कोंबडा ही द्यायचा आहे बरं का आपला.
<laughs> अजून मोठा तर होऊ दे की त्याला.
पाय बांधल्या. होय
हम्म आता मारे ह्याची जत्रा आहे
कशाची आवड आहे.
आवळाई,
<laughs>
आवळाईच्या जत्रेला कापायचा. सकाळ धरणं कोंडली कोंडून ठेवली ती शर्ट.
हां नाही बरं झालं.
आता म्हणलं खातेली सोडली, मोकळी सोडली ती लोकांच्या घरी भांडार आणाय गेली करड.
कोणा घरी गेली ते?
हा तिकडे गेली त्या लोकांच्या घरी.
होय.
हा त्यांचं नारळाचं झाड खाऊन आली. म्हणून आता म्हणलं मका चारते तसे आत नेऊन बांध.
लोक
कोंबड्यांना वाटलं आम्हालाच खायला आणलंय म्हणून पळून आले.
कोणाला टक्के
पिऊ आणखी का तांदूळ आणते का कपाटात आहे बघ पिवळ्या पिशवी.
सगळी पठारच राहिली का?
पात्रच आहे ते आता सगळे. इथं नको टाकू तिकडे काय ह्या इकडे टाक, इकडे इकडे खडकाव टाक, खडकाव. हा वाळू तेवढं माती ती टाकून.
खडकाटवा खडका
हा लांब लांब टाक,
लांब लांब बरा.
तिकडं पण टाक काय म्हणजे मग खाते नाही. एका जाग्याला टाकल्यावर भांडणं लागतं
ये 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 या या या.
आहे का गुन्हानं खावटतंय का? ये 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 ये.
खाते ते की.
हा भांडणं करते ते.
होय
हम्म हिला हिला लय भांडणं करू वाटते. भांडणं करू नाही म्हणून तर ताजी
होय.
ते गेलं, त्याला मारलं ते गेलं, धडक मारली
गुलबुशी नुसती गुलबुशी.
गेलं.
आले गेली पाठ द्यायची का तुझी?
होय द्यायचे
काय किंमत सांगते का?
सगळेच द्यायची ती चार चार आहेत पाटर सगळेच द्यायची.
होय.
हम्म एवढी पळायला त्याला चारायला लागतं हे तर चालते ते का हाय ती चार शर्ट बस जाईल.
हां
आता ही ही पाट तर द्यायचीच आहे आता.
हम्म.
ती जरा मोठी झाली द्यायची. ती तिकडे एक गेली या. चार पाच कोंबडा आहेत अहो.
होय.
पाच आहेत, पाच सहा आहेत.
तीस तीन चार हजार होत्या.
तिकडे एक आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात कोंबडा आहेत.
पाचशेला कोंबडा जातोय. साता पाच
पस्तीस.
पाचशेने एक धरला.
हम्म
पस्तीस.
आठ आहेत. तिकडे काय अजून?
चार हजाराच कोंबडा आहे.
हा कशाला येतं ग कोंबडी?
हम्म.
काय माहित, मी कधी काय गेली नाही तर मला काय माहित आहे. सगळं कोंबडं निघलेत ह्यावर.
हम्म.
अगं पिऊ, ते मी दूध ठेवलंय आत बघ, उतू बितू जाईल. जरा लक्ष ठेव. मला चा एवढं चारू देऊन शर्ट आत बांधू दे, मग मी येते घरात. नुसतं ध्यान ठेवू, उतू बितू जाईल. आ कशाला गेला आता तर ठेवून आली मग ती गेलं. दोघे जळ येळभर हे हिंडते त्या उन्हात.
हम्म. अगं त्या ह्याला खाटाला कलर दिला का?
नाही पुरलंच नाही, आणा घेऊ त्याच्यावर.
होय.
रॅकला दिला, परत त्या बाजल्याला दिला, शहराला दिला.
हा.
शहर बी जरा असा तांबारल्यागत झालता, मग त्याला दिला.
हा.
खाल्ला आता शर्टाने. आता शर्ट नेऊन बांधते, मग धार काढते मशीन.
टिकली टकोरीची कुठे पडली काय?
अहो गरम कसलं होतं या घामानं, काय का सुतन काय करणार. येळभर धुण्या पाण्यानं नुसतं माझा जीव घायला आला.
हम्म.
घरं धुतली, भांडी सगळी धुतली, सगळी कपडे मोठी बारकी सगळी धुतली. आता झालं निवांत उद्यापासून आपलं शर्ट बी हिंडवायला आणि मळ्यातली कामं पण करायला.
हम्म.
अं? चला आता जाते, शर्टही बांधते. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण, तोपर्यंत नमस्कार.